काल अ, मुख्यमंत्र्यांकडं छावणी परिषदेच्या सर्व सात कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या सी ओची मीटिंग होती. त्यात असं ठरलं की अनेक दिवसापासून हे जे प्रलंबित प्रश्न होतं, छावणी महानगरपालिकेत विलिनीकरण करण करणार, ते काल त्याला मुख्यमंत्र्यांनी शिक्कामोर्तब केला. आणि एक चांगली बाब आहे, महानगरपालिकेत जर कॅन्टोन्मेंट गेले तर त्याच्यात छावणी परिषदे छावणी परिसरमध्ये विकासाचे कामं होतील, एफ एस आय वाढून मिळेल. परंतु हे जे विलिनीकरण करतायत हे सर्व अधिकार महानगरपालिकेने स्वतःकडे घ्यायला पाहिजे. जसं की फ्री होल्ड असो किंवा त्याच्यात त्यांचे बिल्डिंग परमिशन असो किंवा आणखी ज्या काही बाबी आहे. पण असं ऐकण्यात आलं की कॅन्टोन्मेंटकडून हे यांचं असं म्हणणं आहे की आम्ही बिल्डिंग परमिशन आम्ही देऊ, फ्री होल्ड आम्ही करू. तर मग त्याच्यात महानगरपालिकेत गेल्यामध्ये काही अर्थ राहणार नाही. कारण महानगरपालिकेत जर समजा गेलं तर पूर्ण अधिकारासह त्यांनी, जसं महानगरपालिकेचे रूल आणि रेझ्यु रेझोल्युशन आहे, त्याच्यात टी डी आर आहे, त्याच्यात फ्री होल्ड वगैरे ज्या काही बाबी आहे, टॅक्स आहे, त्या सर्व बाबी यांनी स्वतःच्या हक्कात ठेवून स्वतःच्या माल, जसं महानगरपालिकेत ते दुसऱ्याला ह्या सगळ्या अवेलेबिलिटी करातात करतात, तसंच त्यांनी घ्यायला पाहिजे. आणि त्यांनी जर काही बाबी स्वतःकडे ठेवल्या मग कॅन्टोन्मेंट महानगरपालिकेत जाऊन काही उपयोगच नाही. लोकांना तेच परमिशन कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून घ्या, फ्री होल्ड कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून करून घ्या, मग नावालाच महानगरपालिकेत देऊन काही उपयोग नाही आहे. हां, जर ह्या अटी शर्तीत त्यांनी महानगरपालिकांनी जर हे छावणी परिषदेचा एरिया घेतला तर आणि तरच आपल्याला छावणीवासियाला याचा फायदा आहे. काल मंत्रालयात त्यांची जी मीटिंग झाली त्याच्यात त्यांनी काय अटी शर्ती काय काय त्यांच्याकडून आल्या, काय यांनी सांगितलं, याचं डिटेल अजून आलेलं नाही आहे. कारण ती मीटिंग काल दुपारी एक वाजता झाली आणि याच्यानंतर आपल्याला जेव्हा कळेल की बाबा यांचं काय म्हणणं होतं आणि यांचं महानगरपालिकेचं काय म्हणणं आहे आणि राज्य शासनाचं काय म्हणणं आहे, ह्या सगळ्या गोष्टी. जसं आता छावणीमध्ये घरकुलची योजनेचे लाभ मिळत नाही कारण आमच्या मालकीची ही जागा नसल्यामुळं, तर ही ह्या सगळ्या गोष्टी ज्या महानगरपालिकेत होतात त्या त्यांनी इथं पण द्यायला पाहिजे, त्याच्या सगळ्या फॅसिलिटीज त्यांनी इथं द्यायला पाहिजे.